राहता शहरात सुंदर, स्वच्छ आणि सुसज्ज स्मशानभूमी एक मॉडेल ठरली आहे. गावोगावी लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन अशी सुंदर आणि सुसज्ज स्मशानभूमी उभारणं गरजेचं आहे, अशी भावना भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी व्यक्त केली. डॉक्टर पिपाडा यांचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. विकास कामं पूर्ण झाले तरी जोपासना आणि संगोपन करण्याची जिद्दही त्यांच्यातील खऱ्या माणुसकीचं दर्शन घडवते. राहत्याच्या सर्व सोयीसुविधांयुक्त असलेल्या स्मशानभूमीची कहाणी काही वेगळीच आहे. तिला पालक म्हणून लाभलेले डॉक्टर राजेंद्र पिपाडा हे आजही पालक म्हणून कुठेच कमी पडत नाहीत. स्मशानभूमीतील अत्यंत सूक्ष्म गोष्टींवर पिपाडांचं लक्ष असतं. प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ ममता पिपाडा आणि डॉक्टर राजेंद्र पिपाडा दाम्पत्यानं त्यांच्या कार्यकाळात स्मशानभूमीला खऱ्या अर्थानं न्याय मिळवून देण्याचं काम केलं. ममता पिपाडा यांच्या पुढाकारातून स्मशान जोगी कुटुंबाला वन रूम किचनचा फ्लॅटही बांधून दिलाय. अमरधाम सुंदर झाल्यामुळे स्मशान जोग्याच्या मुलीचं लग्न त्यांनी स्मशानभूमीतच लावलं होतं. तसेच त्यांची मुलं स्मशानभूमीत अभ्यास करून उच्च शिक्षित झाली. गेल्या तीन दिवसांपासून स्मशानभूमीचा बाहेरील परिसर डांबरीकरण करून सुशोभित करणं, महामार्गावरून जाणाऱ्या अवजड वाहनांमुळे रस्त्यावरून माती खचून ती स्मशानभूमीमध्ये जात होते, त्यालाही डांबरीकरणाचा थर देऊन माती खाली येणार नाही अशी व्यवस्था केली आहे. बाहेरील सर्व काट्या, खराब झुडपं, गवत सर्व काढून स्वच्छ करण्यात आले असून अमरधामचा बाहेरील आणि आतील परिसर स्वच्छ केल्यामुळे तेथे प्रसन्नता वाढली आहे. त्या ठिकाणी एखादी अभ्यासिका चालू शकते असं वातावरण तयार झालंय. स्मशानभूमीच्या सुंदरतेत चार चांद लावण्याकरता आकर्षक विद्युत पथदिव्यांचीही उभारणी करण्यात आली आहे. झालेल्या कामाची त्यांनी पाहणी केली. यावेळी भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा, आरपीआयचे नेते दिलीपराव वाघमारे, नरेंद्र पिपाडा, महावीर पिपाडा, प्रगतशील शेतकरी शिवाजीराव आणप, मदनलाल पिपाडा, गोरखनाथ पवार, मयूर कुंभकर्ण, मदन तारगे आदी यावेळी उपस्थित होते. दरम्यान पंचवीस वर्षांपूर्वीची स्मशानभूमी आणि आज तिचा झालेला कायापालट यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पिपाडा फक्त एवढ्यावरच थांबले नाही, तर ज्याप्रमाणे एखादे वृक्ष लावल्यानंतर त्याला खतपाणी देऊन त्यांचं संगोपन केलं जातं, त्याचप्रमाणे त्यांनी स्मशानभूमीकडेही विशेष लक्ष केंद्रित करत त्याच्या देखभाल दुरुस्तीचा जणू विडाच उचलला आहे. याविषयी पिपाडा यांनी अधिक सांगितलं.
आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतनं आपण काम करण्याची गरज आहे. म्हणून हे गाव आपलं आहे, काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आम्ही तीन चार दिवसापासून ही राहत्याची स्मशानभूमी ही बाहेरील भाग सुद्धा कसा सुंदर दिसेल यासाठी आम्ही मोहीम हातात घेतली आणि आम्हाला सांगायला आनंद वाटतो की हा संपूर्ण परिसर याची चार दिवसापूर्वीची अवस्था आणि आत्ताची अवस्था ते पाहिल्यानंतर कोणाच्याही लक्षात येईल की हा बाहेरचा परिसर अत्यंत सुशोभित आणि सुंदर आता या ठिकाणी दिसायला लागलेला आहे. माझी पूर्वीपासूनची संकल्पना होती की शेवटचा अंत्यविधीला गेल्यानंतर शेवटचा अर्धा तास तरी लोक त्या ठिकाणी बसलेले असतात, त्यांना थोडंसं प्रसन्न वाटलं पाहिजे. आणि राहत्याची जी स्मशानभूमी आहे ती कुणी पाहिल्यानंतर बाहेरगावच्या लोकांना वाटतं की एखाद्या गार्डनमध्ये आलो की काय. आपली जी बसण्याची शेड आहे त्याला दीडशे लाईटची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे, ग्रॅनाइट बसवलेलं आहे, अत्यंत उंच अशी शेड केलेली आहे आणि शंकराचं मंदिर आहे. तर स्मशानजोगी आपण संभाजीनगरहून दोन हजार दोनला त्यांना आणलं, त्यांना वन किचन रूमचा एक फ्लॅट त्या ठिकाणी बांधून दिलेला आहे, किचन वट्ट्यासह अटॅच टॉयलेट बाथरूम. आणि स्मशानजोगी या ठिकाणी राहायला आले. त्यांचा मुलगा या ठिकाणी एम ए झाला, मुलगी पण शिक्षित झाली आणि स्मशानजोग्याच्या मुलीने या ठिकाणी त्या मुलीचं लग्न स्मशानजोग्यांनी या ठिकाणी लावलं. मी त्यांना त्यावेळेस सांगितलं, अहो आपण एखादं चांगलं मंगल कार्यालय देऊ. ते म्हणे आपली स्मशानभूमी इतकी सुंदर आहे, माझ्या मुलीचं लग्न स्मशानभूमीतच लावायचं. त्यांनी आग्रह धरला आणि आम्ही त्या ठिकाणी कन्यादान केलं. नगराध्यक्षा ममता पिपाडा त्यावेळेस होत्या आणि त्यामुळे अत्यंत देखणी सुंदर अशी आपली स्मशानभूमी झाली. आणि मी या निमित्ताने सांगू इच्छितो की प्रत्येक ग्रामीण भागात सुद्धा आपण किमान आपली स्मशानभूमी चांगली असावी यासाठी प्रत्येक सरपंच असतील, आजूबाजूचे नगराध्यक्ष असतील. मी त्या दिवशी वैजापूरला गेलो दोन तीन आठवड्यापूर्वी, अत्यंत खराब अवस्था त्या ठिकाणी स्मशानभूमीची होती. जुनी नगर परिषद आहे, आता ते भविष्यात त्यांनी त्या ठिकाणी काम हातात घेतलेलं आहे, परंतु बाहेरगावी लोक सुद्धा येतात आणि त्यांना एक चांगला संदेश जातो, स्वच्छतेचा जातो, देखणी स्मशानभूमी असेल त्याचा जातो. आणि अशी स्मशानभूमी आपली झालेली आहे की मुलांना वाटेल आपण या ठिकाणी अभ्यास सुद्धा करू शकतो, अशी स्मशानभूमी आपली राहत्याची झालेली आहे आणि ही चांगली करू शकलो. नगराध्यक्ष ममता पिपाडा यांच्या कारकिर्दीत आपण एक चांगलं काम केलं याचं समाधान त्या ठिकाणी निवडणुका येतील आणि जातील, कोण पदावर राहील काय त्याचा विषय नसतो, परंतु त्या काळात आपल्याला काही चांगलं काम करता येईल, आपण काहीतरी समाजात देणं लागतो, या भावनेतनं काम सर्वांनी करावं अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे.
ज्यावेळी दोन हजार एकला जनतेतून नगराध्यक्षाचं इलेक्शन लागलं त्या पिरियडला ममता भाभी इलेक्शनमध्ये उभ्या होत्या व जनतेने त्यांना नगराध्यक्ष जनतेतून निवडून दिलं. नगराध्यक्ष चार्ज त्यांनी हाती घेतल्यानंतर गावात अंडरग्राऊंड ड्रेनेज असन, स्ट्रीट लाईट असन, रस्ते असतील, कुठलंही काम असू पहिल्या घटकापासून तर शेवटच्या घटकापर्यंत त्यांनी स्वतः उभं राहून जातीने काम करून पहिल्या घटकापासून शेवटच्या घटकापर्यंत काम झाले का हे शहानिशा केली. तसेच वीरभद्र मंदिराचं अतिक्रमण असन ते वीरभद्र मंदिर अतिक्रमण मुक्त केलं. स्मशानभूमी असन, स्मशानभूमी तर नगर जिल्ह्यात एक नंबर स्मशानभूमी, अशी स्मशानभूमी तर कुठं पाहायला सुद्धा भेटली नाही, भेटणारही नाही. स्मशानभूमी आतून तर भारी आहेत पण बाहेरून सुद्धा सगळं रोड साफ करून डांबरीकरण करून सगळं गवत काढून स्वतः काल राजभाऊ पिपाडा आम्ही काल दिवसभर उपाशी राहून काल आठ वाजेपासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही ते कामं सगळे करून घेतले. नगराध्यक्ष असावं कसे त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे पिपाडा फॅमिली.
एक काळ असा होता का ही स्मशानभूमी म्हणजे पावड्यांनी चिबुकाटे काढायचे आणि नंतर अंत्यविधी करायला इथं यावं लागायचं. अगोदर ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेला सांगावं लागायचं का इथं साफसफाई करून घ्या, घाण डुकरं काडवं इथं येऊन बसायचे. पण आज ती परिस्थिती अशी आहे का माणूस ज्यावेळेस रामायण महाभारत वाचतंय त्यावेळेस य- असं वाटतंय का इथं रामायण वाचावा, अशी स्मशानभूमी आमच्या राहता गावाचे एक म्हणजे ऐतिहासिक अ, स्मशानभूमी राहते मधली झालेली ती फक्त ममता पिपाडा आणि राजू पिपाडा यांच्या सानिध्यामधून ते आपल्याला पाहायला मिळतं. बाहेरगावचे लोक ज्यावेळेस इथे येतात ते म्हणतात खरोखर स्मशानभूमी अशी झाली का वैकुंठ म्हणजे खरोखर स्वर्गच दिसतोय. तेव्हा अंत्यविधीला आलेला माणूस सुद्धा तिथं शांततेतच बसतो. अशी राहता गावची स्मशानभूमी झालेली. त्याबद्दल धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाभळ, राहाता.